श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या श्रावणी पिठोरी अमावस्या आहे. तर ही जी अमावस्या आहे तर ती शुक्रवारी म्हणजे उद्या सुरू होत आहे आणि शनिवारी या अमावस्येची समाप्ती होत आहे. आणि अशा या अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांच्या कामामध्ये काही अडथळे निर्माण होत असतील, त्यांना कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे, आपल्या लहान मुलांना आपल्या घरातील लहान मुलांना काही दोष लागलेले असतील, बाधा झालेल्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर बघा, हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे, दिवे लागण्याची वेळ करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी सात नंतर ना तुम्हाला हा उपाय आठ वाजेपर्यंत कधीही करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला बघा तुमच्या घरामध्ये दिवा अगरबत्ती ही लावून घ्यायची आहे. नंतर ना तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. आता बघा, कापूर जाळण्याचं जे भांडं असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला गाईच्या शेणाच्या गोवरीचा एक तुकडा ठेवायचा आहे. त्यानंतर ना त्याच्यावरती तुम्हाला काळे तीळ ठेवायचे आहेत आणि कापराच्या वड्या घालून म्हणजे दोन चार कापडा कापराच्या वड्या घाला आणि हे प्रज्वलित करा. आता हे प्रज्वलित केल्यानंतर ना बघा तुम्हाला देवघरासमोर बसूनच हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना त्याच्यावरती थोडं थोडं शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि या गोवऱ्या जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही एका मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही कालभैरव अष्टक जे आहे तर ते म्हटलं तरीही चालेल किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरीही चालेल. हा जो उपाय आहे तर तो घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्याला काही शत्रुपीडा असेल, आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल तर ती निघून जाण्यासाठी, दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. अमावस्येच्या दिवशी आपण जे पण उपाय करतो आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी तर त्याचं शंभर टक्के फळ जे आहे तर ते आपल्याला नेहमीच मिळत असतं. म्हणून आपण महिन्यातून एकदा जी अमावस्या येते तर त्या अमावस्येच्या दिवशी या तीन वस्तू आपण आपल्या घरामध्ये आवर्जून जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील सर्व व्यक्तींची प्रगती होईल. आपल्या मुलांना लागलेली नजरबाधा, नजरदोष, ज्याला आपण थोडक्यात म्हणतो की माझ्या मुलाला दृष्ट लागली आहे, तर ते संपूर्णपणे निघून जाईल आणि तुमच्या घरातील सर्व व्यक्तींची म्हणजेच मोठ्यांपासून लहानांपर्यंत सर्वांची प्रगती होणार आहे. असा हा.